अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये सकाळच्या सत्रात राष्ट्रीय विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. प्रसिद्ध वैज्ञानिक सी व्ही रमण यांच्या फोटोची पूजा शाळेच्या पर्यवेक्षिका सौ शीतल राजपूत यांच्या हस्ते करण्यात आली. शाळेतील विज्ञानाच्या शिक्षिका कुमारी प्रणोती कटकम यांनी मुलांना राष्ट्रीय विज्ञान दिनाची माहिती सांगितली. शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली मुलांनी विज्ञान दिनाचं महत्त्व सांगितलं. यामध्ये दैनंदिन जीवनातील विज्ञानाचा वापर तसेच सी व्ही रामन यांचे विज्ञानातील विशेष योगदान याविषयी माहिती सांगितली. राष्ट्रीय विज्ञान दिनाच्या निमित्तानं शाळेमध्ये विज्ञानाचं प्रदर्शन भरवण्यात आलं होतं. यामध्ये मुलांनी विज्ञानातील जलचक्र, वनस्पतींचे अवयव, सौरमंडळ, सूर्यमाला व त्यातील ग्रह, विद्युत कार, ब्लूटूथ, पावसाच्या पाण्याची साठवण, सूक्ष्मदर्शक, ज्ञानेंद्रिय, फिल्टर, कूलर इत्यादींची प्रतिकृती तयार केली होती. मुलांनी तयार केलेल्या प्रतिकृतीविषयी माहिती सांगितली. तसेच विज्ञानातील विविध माहिती देणारे तक्ते विद्यार्थ्यांनी तयार केले होते.
Morning everyone, my name is Divyanka Amar Guram. I am studying in first G M L. We have five sense organs: eyes, ears, nose, tongue and skin. So first organ is eyes. Eyes help us to see near and far. And second organ is nose. Nose helps us to smell loud and soft sound. And second organ is nose.
My good morning all of you. My name is Swara Sandesh Bhushan. I am studying in second standard. My project name is Good Manners and Good Habits. Good manners. Please, I am sorry. Excuse me. Thank you. Good morning.
Diamond class.
Teacher Madam
I will make a microscope. A microscope is an instrument that is used to magnify small objects. Some microscope can even be used to observe in objects at that uh, cellular level. Thank you.
Everyone, my name is Harshita Pradeep Gaddam. I am from Standard third. My topic is healthy food and junk food. Healthy food: carrot, egg, milk, apple, fish, banana, corn, pineapple, watermelon are the healthy food. Junk food: popcorn, cupcake, chocolate, pizza, ice cream, donut, chips are the junk food. Now I am going to give some information about healthy food and junk food.
And give us meat, and uh, hens give us meat and egg, and sheep give us milk, and cow give us milk and give us egg, and a tree give us vegetables and fruits. Thank you.
या प्रदर्शनामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. विद्यार्थ्यांचे प्रयोग बघण्यासाठी पालकांनी व विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. अशा रीतीने राष्ट्रीय विज्ञान दिन यशस्वीरित्या पार पडला. या प्रसंगी संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका सौ तस्नीम शेख, सौ शीतल राजपूत, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.